मराठा आरक्षणासाठी अंतिम टप्प्यात आलेल्या आंदोलनाला आंतरवाली सराटी या ठिकाणाहून अवघे अवघ्या काही तासातच सुरुवात होणार आहे. हे आंदोलन मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे आणि आता काही वेळापूर्वीच न्यायालयाने कुठंतरी मनाई केली मुंबईत येण्यासाठी वगैरे अशा पद्धतीच्या बातम्या माध्यमांमध्ये फिरतायत. नेमकं काय आहे या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी जरांगे पाटलाच्या लढ्यात असलेले एक सहकारी चेतनजी माझ्यासोबत आहे. चेतनजी, काय आहे नेमकं न्यायालयाने काय म्हटलंय?
पण मी हे सगळं सांगण्यापूर्वी ना तुमच्या चॅनलद्वारे एक आव्हान सगळ्या बांधवांना करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा, कारण सकाळपासून मी बघतोय की मीडियाकडे कोणताच अधिकृत स्रोत नाहीये, फक्त आणि फक्त ऐकीव माहितीवरती विश्वास ठेवून सगळीकडे हाच ट्रेंड चालवलेला आहे की न्यायालयाने परमिशन नाकारली. न्यायालयाने, मी आत्ताही सांगतो, मी तुम्हाला पूर्ण निकाल माझ्याकडे आहे, पूर्ण निकाल मी वाचून दाखवतो, पण मला मीडियाला हा प्रश्न विचारायचा आहे जे पसरवतायत की जर तुमच्याकडे न्यायालयाचा निकालच नाही, तुम्ही तो निकालच वाचलेला नाहीये, तर तुम्ही कोणत्या बेसवरती त्या सदावर्तेला बोलवतायत आणि सगळ्यांना बोलवताय, तो सदावर्ते हसायला लागलाय की हा हा न्यायालयाने परमिशन नाकारली. मी तुम्हाला आता पूर्ण निकालच वाचून दाखवतो, पण न्यायालयाने पुन्हा एकदा सांगतो कोणतीही परमिशन नाकारलेली नाहीये. मी सर्व बांधवांना विनंती करेल आपल्या प्रत्येक समाज बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा, कारण याच्यामुळे जो एक काय म्हणतात ना की आंदोलनाला वेगळं वळण लागावं, लोकांनी घरात बसावं, आंदोलनाला जास्त गर्दी होऊ नये म्हणून हा सगळा फेक ट्रेंड चालू आहे. तर न्यायालयाने सकाळी एक सुनवाई झाली, सगळ्यात पहिली सुनवाई या एक संस्था आहे ज्या संस्थेने एक याचिका दाखल केली, त्या याचिकेवरती न्यायालयाने सगळ्यात प्रथम त्या याचिकाकर्त्यांना फटकारलंय. जर तुम्ही प्रॉपरली याचिकेत बघितलं की याचिकाकर्त्यांना का फटकारलं की तुमची याचिका ही एकतर्फी आहे, त्याच्यामध्ये कोणताही पक्षकार नाहीये, इथे प्रत्येकाला न्याय मागण्याचा अधिकार आहे आणि तो न्याय मागताना आंदोलन करण्याचा, उपोषण करण्याचा अधिकार आहे. तर सगळ्यात पहिले तुम्ही माननीय मनोज दादा जरांगे पाटलां यांना पक्षकार करा आणि त्याच्यानंतर याचिका दाखल करा. जर तुम्ही कोणताही पक्षकार टाकत नसाल तर आम्ही तुमची याचिका फेटाळून लावू. मग पुन्हा त्यांनी बदल केला, मग मनोज दादा जरांगे पाटील असतील, वीरेंद्र पवार पाटील असतील, या सगळ्यांना त्यांनी पक्षकार बनवलं आणि त्याच्यानंतर आता पुन्हा निर्णय आला. आता तो निर्णय काय आहे तो मी तुम्हाला वाचून दाखवतो न्यायालयाचा, की प्रतिवादी क्रमांक पाच सहा सात ते त्यांचे हे असतात, आमरण उपोषण अंतरवाली सराटी आणि त्यांचे सहकारी सार्वजनिक सभा आंदोलन आणि मिरवणूक नियम दोन हजार पंचवीस या नियमानुसार अंतर्गत परवानगी घेईपर्यंत आझाद मैदान मुंबई येथे कोणतेही निषेध करणार नाहीत. म्हणजे काय की सगळ्यात पहिले तुम्ही जाऊन परवानगी घ्या, परवानगी जर मिळाली तर तुम्हाला आझाद मैदानावरती उपोषण करण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार आम्ही देत आहोत. याच्यात नाकारलंय का?
नाही.
बरोबर. त्याच्यानंतर प्रतिवादी क्रमांक पाच आणि सहा आणि प्रतिवादी क्रमांक सात आमरण उपोषण अंतरवली पृष्ठ आणि ते पी I L ची एक हे दिलेलं आहे, अंतरवाली सराटी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सार्वजनिक सभा आंदोलन मिरवणूक नियम दोन हजार पंचवीस नुसार शांततापूर्ण पद्धतीने निषेध करण्याची परवानगी मागण्यासाठी अर्ज सादर करण्याची परवानगी असेल. म्हणजे जर पुन्हा तुम्हाला आंदोलन करायचंच असेल तर पुन्हा तुम्हाला त्या आंदोलनाची परमिशन घ्यावी लागेल, त्याची परमिशन तुम्हाला सरकारकडे असेल, आझाद मैदान पोलीसकडे असेल, याच्याकडनं तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यानंतर राज्य प्रतिवादी क्रमांक पाच सहा आणि प्रतिवादी क्रमांक सात आमरण उपोषण अंतरवाली सराटी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना नवी मुंबई येथील खारघर येथे परवाई पर, पर्यायी जागा देण्याची परवानगी देईल. म्हणजे काय की खारघरमध्येही तुम्ही उपोषण घेऊ शकता. जर न्यायालयाला परवानगी नाकारायचीच असती तर त्यांनी आझाद मैदानाची परमिशन घ्यायला लावली असती का? नाही. आणि आता पुन्हा न्यायालय काय म्हणतंय की तुम्हाला खारघरची पण जागा पर्यायी तुम्हाला उपलब्ध आम्ही करून देऊ, बरोबर? म्हणजे जर तुम्हाला तिकडे नाही उपलब्ध झालं, सरकारने तिकडे परमिशन नाही दिली, तर तुम्ही कुठे घ्या? खारघरमध्ये घ्या.
खारघरला घ्या.
म्हणजे आता हा जो चेंडू आहे हा कोणाच्या कोटा याच्यात गेलेला आहे? सरकारच्या. मग आता सरकारने परवानगी द्यावी की नाही द्यावी हे सरकारवरती आहे. मुंबईला तर जाणं होणारच आहे, मग ते खारघर असो किंवा काय असो. आता जरांगे पाटील जो निर्णय घेतील, जरांगे पाटील म्हटले की आझाद मैदानात जायचं तर आझाद मैदानात जाऊ, जरांगे पाटील म्हटले खारघरमध्ये जायचं तर खारघरमध्ये जाऊ, बरोबर? नाही जरांगे पाटील बोलले की आपल्याला फक्त गणपती बघायला जायचंय तर गणपती बघायला जाऊ, पण जायचं हे फिक्स आहे. त्याच्यामुळे बांधवांनी कोणत्याही प्रकारचा गैरसमज डोक्यात बाळगू नये. उलट मी म्हणेल तुम्हाला की तिकडे तुम्ही तिकडच्या तिकडून मुंबईला निघण्यापेक्षा या थोडंसं अंतर बाळगून आज रात्रीच्या रात्री अंतरवली गाठा, आपण मस्तपैकी सकाळी आपला आपला गणपती घेऊन मुंबईच्या दिशेने निघू. पण जे फेक नॅरेटिव्ह पसरवतायत तुम्ही, मी तुम्हाला पण सांगेल, हे बघा हे न्यायालयाचा निर्णय. तुम्ही सगळ्यात पहिले हायकोर्टाच्या याच्यावरून तुम्ही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती जा, कोर्टाच्या वेबसाईटवरती जा, कोर्टाच्या वेबसाईटवरती न्यायालयाचे प्रत्येक निकाल असतात, ते निकाल तुम्ही बघा. आणि मला हे पण विचारायचंय की इतक्या तत्काळ म्हणजे सकाळी न्यायालय असं बोलतंय की तुम्ही पक्षकारा पक्षकार टाका आणि पक्षकारांची याचिका टाका. इतक्या तत्काळच्या तत्काळ पक्ष पक्षकारांची याचिका बदलून पक्षकार टाकले सुद्धा, त्या याचिकेवरती सुनवाई सुद्धा झाली. अहो इथं गोरगरीब शेतकरी एक बांधव कुठला तरी त्यांनी फार जीव दिला नदीत उडी मारून, बरोबर? त्याच्या तर कोणी बोलत नाहीये. एक याचिका वर्षानुवर्ष पडलेल्या राहतात, त्याच्याकडे कोणी बघत नाहीये, सामान्य न्यायाचं कोणी बघत नाहीये. एक याचिका सकाळी पडते, त्याच्यावरती पुन्हा सुनवाई होते, सुनवाई झाल्यानंतर न्यायालय त्याच्यात बदल करायला लावतं, बदल करून पुन्हा ती याचिका पडते, तिच्यावर सुनवाई होते एका दिवसात, एका दिवसात. मग एवढंच हा पण एवढंच जर तुम्ही ना फास्ट निकाल गोरगरिबांना न्याय देण्यासाठी जर लावले ना तर आतापर्यंत एकही केस कोर्टात पेंडिंग राहणार नाही.
कुठंतरी आंदोलनाला थांबवण्यासाठीचे हे प्रयत्न आहेत.
मग एवढा विषय. त्याच्यामुळे मी प्रत्येक बांधवाला सांगेल की ही माहिती जी आहे ही आपल्या प्रत्येक बांधवापर्यंत पोहोचवा. कोणत्याही बातम्यांवरती डायरेक्टली विश्वास ठेवू नका, पहिले स्वतः माहिती घ्या. आपली स्वतःची सोशल मीडिया टीम आहे, त्यांच्याकडे माहिती घ्या आणि त्या लोकांपर्यंत पोहोचवा, त्या बांधवांपर्यंत पोहोचवा. कोणत्याही बातमीवरती डायरेक्टली जे आपले आहेत, जे बघतायत की ते टीआरपी साठी जे म्हणतात की कोणाला पण घेऊन या, सदावर्तेला घेऊन या, तर सदावर्ते आता कसा म्हणजे इतका हसत होता की त्याला सुद्धा माहिती आहे की तो खोटं बोलतोय, पण तरी पण तो दाखवताना असं दाखवतोय की तो जिंकला. ऍक्च्युली सदावर्तेंनी पण याचिका दाखल केली होती किंवा काय केली होती, त्याच्यावरती कोर्टाचं हेच म्हणणं आहे की जरांगे भाऊनी परमिशन घ्यावी आणि आझाद मैदानावरती बसावं, नाही तर मग खारघरचं आहे, पण तुम्हाला मुंबईला येण्याला परवानगी नाही असं न्यायालय म्हटलेलं नाही.
अ, धन्यवाद. खरं तर आपण बघितलं तर सकाळपासून हा गोंधळ सुरू होता आणि कुठंतरी जरांगे पाटलाचं आंदोलन आता मुंबईतच पोहोचणार नाही अशा पद्धतीची एक सोशल मीडियावर चर्चा होती. या माध्यमातून आपण न्यायालयाचा नि- जो निकाल आहे किंवा न्यायालयांनी ज्या सूचना केलेल्या आहेत त्या देखील आपण समजून घेतलेल्या आहेत. चेतनजी, तुम्ही सत्ताकारांसोबत बातचीत केलीत आणि हा एकूण निकाल समजून सांगितलात, आपले आभार.
धन्यवाद.